वाशिमच्या शिरपूर जैन इथल्या अंतरिक्ष भगवान पार्श्वनाथ यांच्या मंदिरामध्ये पुन्हा एकदा दिगंबर आणि श्वेतांबर पंथीयांमध्ये वाद झालाय आणि या वादाचा हाणामारीमध्ये रूपांतर झालंय. भगवान पार्श्वनाथाच्या मुख्य मूर्तीजवळ श्वेतांबर पंथीयांकडून ओटा बांधण्याचं काम सुरू आहे. मात्र हे काम दारू प्यालेल्या कारागिरांकडून होत असल्याचा दिगंबर पंथीयांकडून आरोप होतोय आणि कारागीर दारू प्यालेले असल्यामुळे मूर्तीचं पावित्र्य भंग होतंय असं म्हणत त्यांनी या कारागिरांना रोखण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी श्वेतांबर आणि दिगंबर पंथीयांमध्ये चांगलीच हाणामारी झाली. या प्रकरणामध्ये पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. अहिंसेचा संदेश देणाऱ्या जैन धर्मियांकडून हिंसात्मक कृत्य मंदिरामध्ये घडतंय आणि 15 महिन्यांपूर्वी 40 वर्षानंतर अंतरिक्ष भगवान पार्श्वनाथ मंदिर दर्शनासाठी उघडण्यात आलेलं. काय नेमकं झालं या ठिकाणी वाशिममध्ये जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी गणेश मोहाळे सध्या आपल्या बरोबर आहे. गणेश, शिरपूर जैन मंदिर इथं पार्श्वनाथ मंदिरात अशा प्रकारे दिगंबर श्वेतांबर पंथीयांमध्ये वाद झालाय, काय नेमका हा वाद होता?
निश्चितच अनुपमा, मागील 15 महिन्यापूर्वी व 40 वर्षानंतर हे भगवान आंतरिक पार्श्वनाथाचं मंदिर कोर्टाच्या आदेशाने उघडण्यात आलं. मात्र काल सायंकाळ दरम्यान श्वेतांबर आणि दिगंबर पंथीयामध्ये वाद झाला. त्या वादाचं कारण होतं जे आंतरिक पार्श्वनाथ भगवान यांचा जी मूर्ती आहे त्यासमोर एक ओट्याचं बांधकाम चालू होतं आणि जो बांधकाम करणारा कारागीर होता तो दारू पेलेला होता असा आरोप करण्यात आला आहे. त्यावरनं दोन्ही पंथीयामध्ये वाद झाला आणि वादाचं रूपांतर नंतर हाणामारीत झालेलं आहे. या संबंधित पोलीस स्टेशन शिरपूरला इथे तक्रार सुद्धा दाखल झालेली आहे. अनुपमा.
ठीक, धन्यवाद गणेश दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. मात्र अहिंसेचा संदेश देणाऱ्या जैन धर्मियांकडून अशा प्रकारे हिंसात्मक कृत्य हे स्वतः मंदिरामध्ये, खुद्द मंदिरामध्येच होत असल्यानं आश्चर्यही व्यक्त होत आहे.
Zee 24 taas.